नमस्कार, नोकरी जाहिरात कट्टामध्ये आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. आणि मित्रांनो, राष्ट्रीय आरोग्य अभियान NHM national health मिशनतर्फे एक नवीन जाहिरात निघालेली आहे, ज्याच्याकरता शैक्षणिक पात्रता तुमची GNM, BSc nursing, MSc आणि MBBS असणं गरजेचं आहे. तर मित्रांनो, अर्ज करण्याची शेवटची तारीख ही 17/10/2025 आहे. तर मित्रांनो, या जाहिरातीमध्ये कोणत्या जिल्ह्याकरता ही जाहिरात आहे, आपण सर्व काही डिटेल्स माहिती या जाहिरातीमध्ये आपण पाहणार आहोत. मात्र त्या अगोदर आपला चॅनल जर कोणी सबस्क्राईब केला नसेल तर आपला चॅनल नक्की सबस्क्राईब करा. तर मित्रांनो बघा, जिल्हा एकात्मिक आरोग्य व कुटुंब कल्याण सोसायटी धुळे अंतर्गत शहरी आरोग्यवर्धिनी केंद्र व हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे आपला दवाखाना अंतर्गत काही कंत्राटी स्वरूपाची भरती निघालेली आहे. त्याच्यामध्ये आपण पाहतोय मेडिकल ऑफिसर MBBS पदाकरता एक जाहिरात आहे, त्याचप्रमाणे एंटमॉलॉजिस्ट एक जागा आहे आणि Staff Nurse फिमेल पदाच्या 5 जागा इथं आहेत. त्याच्याकरता मेडिकल ऑफिसर पदाकरता 60,000 रुपये प्रति महिना, एंटमॉलॉजिस्टसाठी बघा 40,000 रुपये प्रति महिना, त्याचप्रमाणे Staff Nurse फिमेल पदाकरता 5 जागा आहेत, त्याच्याकरता 20,000 रुपये प्रति महिना आपल्याला वेतन मिळेल. याच्यामध्ये आपल्याला बघा सॅलरी जी आहे ती सॅलरी तुम्हाला ॲज पर जे काही नॉर्म्स आहेत त्यानुसार तुम्हाला मिळणार आहे आणि तुमचं पदाचं लोकेशन जे असेल ते तुम्हाला धुळ्यामध्ये असेल. तर मित्रांनो, या संदर्भामध्ये वयाची मर्यादा ओपन कॅटेगरीकरता आपल्याला 38 वर्ष आणि अदर कॅटेगरीकरता 43 वर्ष आहे. अर्ज करण्याची पद्धत ही ऑफलाईन आहे, व्यक्तिशः अर्ज सादर करण्यात यावेत असंही त्यांनी सांगितलेलं आहे. या संदर्भामध्ये ॲप्लिकेशन फी जी आहे ती खुल्या प्रवर्गातील उमेदवारांकरता 150 रुपये व राखीव प्रवर्गातील उमेदवारांकरता 100 रुपयेचा DD District Integrated Health and Family Welfare Society Dhule या नावे देय असावा असंही त्यांनी सांगितलेलं आहे. तर मित्रांनो, या संदर्भामध्ये एक नोट आहे की उपरोक्त पदापैकी तांत्रिक पदांकरता वैद्यकीय अधिकारी, Staff Nurse इत्यादी पदांकरता तत्सम काउन्सिलिंगचे रजिस्ट्रेशन प्रमाणपत्र जोडणे बंधनकारक राहील, अन्यथा उमेदवारास मुलाखतीस अपात्र ठरवले जाईल असेही त्यांनी इथं सांगितलेलं आहे. तर मित्रांनो, ही जी जाहिरात आहे ही जाहिरात nhm.maharashtra.gov.in या अधिकृत संकेतस्थळावरती प्रकाशित झालेली आहे. तिथूनही आपण या सरकारी वेबसाईटवरून आपण ती जाहिरात डाउनलोड करू शकता. या व्यतिरिक्त आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा ही जाहिरात दिलेली आहे, तिथूनही ती आपण डाउनलोड करू शकता. तर अर्ज स्वीकारण्याचे स्थळ जे आहे ते राष्ट्रीय आरोग्य अभियान, जिल्हा रुग्णालय आवार, साक्री रोड, धुळे हे आहे आणि अर्ज स्वीकारण्याची अंतिम दिनांक जे आहे ते 17/10/2025 आहे. मित्रांनो, आजच्या जाहिरातीमध्ये आज आपण इथंच थांबतोय. उद्या भेटू नवीन जाहिरातीसह. पाहत रहा नोकरी जाहिरात कट्टा. धन्यवाद.